कुठंतरी थंडावलेली आहे, प्रचार संपुष्टात आलेला आहे आणि आज आपण झरी गावातून भव्य असं शक्ती प्रदर्शन करत रॅली काढली आणि सभा घेतली, काय सांगता?
आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस, जनतेत खूप उत्स्फूर्तपणे जनतेचा प्रतिसाद होता. आजच्या रॅलीत आपण पाहिलं असेल, न भूतो न भविष्यात आमच्या झरीच्या इतिहासात एवढी मोठी रॅली कधी निघाली नाही, एवढी रॅली आज निघाली. आणि ही रॅली म्हणजे लोकांचा आम्हाला असलेला पाठिंबा, आम्ही केलेल्या कामाची पावती हेच या रॅलीच्या माध्यमातून लक्षात येते.
आणि जसं की आपण सांगितलं की आता काही अहिल्याबाई होळकर स्मारक असेल, शादीखाना असेल, असे अनेक विकास कामाची आपल्याकडे यादी आहे, त्या अनुषंगाने कसे प्रयत्न असणार आहेत?
माझं व्हिजन क्लिअर आहे. मी 5 वर्ष प्रत्येक घटकापर्यंत, प्रत्येक अडचणीच्या ठिकाणी विकास कामं घेऊन पोहोचणार आहे. आणि झरी सर्कलचा आजपर्यंत कधी न झालेला विकास या 5 वर्षात मी करून दाखवणार. झरी सर्कलमधील प्रश्न अनेक आहेत. सगळ्यात मोठा प्रश्न शेतरस्त्याचा आहे. त्याच्यानंतर गावातील स्वच्छतेचा प्रश्न आहे. म्हणून मी आता माझा अजेंडा मी तयार केलेला आहे की मला पुढील 5 वर्ष काय करायचं ते निवडून आल्यानंतर मी आपल्याला निश्चितच सगळ्या गोष्टीचा उलगडा करत. जनतेचं पाठबळ, आज ही निवडणूक जनतेनं जनतेसाठी हातात घेतलेली आहे. म्हणून अतिशय चांगल्या प्रकारे जनतेचा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. भारतीय जनता पार्टीचं देशातील, राज्यातील नेतृत्व, पालकमंत्री आदरणीय मेघना दिदी यांची कार्यकुशलता, ग्रामीण भागातील जनता हे सगळं पाहत आहे आणि आम्ही 5 वर्षापासून सातत्यानं ग्रामीण भागात फिरून करत असलेले काम याची जाणीव स्थानिक लोकांना आहे. त्याच्यामुळं आमचा विजय हा निश्चित आहे, याच्यात कुठलंच दुमत नाही.
प्रचाराच्या माध्यमातून आपण झरी सर्कलमधील प्रत्येक गावागावात मतदारांच्या भेटी घेतल्या, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळाला, काय?
अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. मी सांगितलं ना तुम्हाला की ही निवडणूक लोकांनी लोकांसाठी घेतलेली, वरच्या लोकांना लादलेल्या उमेदवाराला स्थानिक लोक थारा देत नाहीत, हेच या निवडणुकीच्या माध्यमातून सिद्ध होणार.
काका, भाषणादरम्यान
काय नाही, कारण कसं आहे की प्रत्येकाचं मत हे महत्त्वाचं आहे आणि मला पडलेलं प्रत्येक मत हे विकासाला मत आहे. त्याच्यामुळं मी लोकांना तेच सांगतो की तुमचं मत मी निमित्त मात्र असलो तरी तुमचं मत हे विकासाला मत करतो असं समजून मतदान करतो.
शेवट.
मतदारांना माझं आव्हान आहे की तुमचं मत हे फक्त आणि फक्त विकासाला, म्हणजे फक्त आणि फक्त कमळालाच झालं पाहिजे. कारण भारतीय जनता पार्टीनं गल्लीपासून दिल्लीपर्यंत अनेक विविध योजना सर्वसामान्य जनतेसाठी राबवलेल्या आहेत आणि त्याचाच एक सहभाग म्हणून जनतेनं मला निवडून दिल्यानंतर मी माझ्या सर्कलचा विकास करण्याचं एक आश्वासन आमच्या सर्कलमधील सर्वांना दिलेलं आहे.